एच डी फाउंडेशनच्या वतीने स्वच्छता दूत व आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी कृतज्ञता भोज उपक्रम. जळगाव शहर स्वच्छ शहर, सुंदर आणि हिरवेगार ठेवण्यासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या स्वच्छता दूत व आरोग्य कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एच डी फाउंडेशनतर्फे विशेष कृतज्ञता भोजाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. जळगाव शहर महानगरपालिका आणि पर्यावरण दूत यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत असलेल्या माझे शहर माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत हा उपक्रम पार पडला. स्वच्छता दूत व आरोग्य कर्मचारी हे शहराच्या आरोग्याचे खरे शिल्पकार आहेत. स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता ते दररोज कचरा संकलन व स्वच्छतेचे काम करून नागरिकांचे आरोग्य जपतात. त्यांच्या या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे ही समाजाची जबाबदारी असल्याची भावना एच डी फाउंडेशनचे सचिव सुहास दुसाने यांनी व्यक्त केली असून याच भावनेतून कर्मचाऱ्यांचा सन्मान करून भोजनाच्या माध्यमातून कृतज्ञता व्यक्त करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात अमोल ठाकूर यांनी जळगावात गीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी काही आरोग्य कर्मचाऱ्यांचीही गीत सादर करत आपल्यातील कलावंत सादर केला. पर्यावरण दूत विशाल पाटील आणि मुख्य स्वच्छ निरीक्षक रमेश कांबळे यांनी प्रबोधन केले. अनेक स्वच्छता दूत व आरोग्य कर्मचाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करत उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. यावेळी आमदार सुरेश भोळे, सामाजिक कार्यकर्ते सुनील सूर्यवंशी, वैद्यकीय क्षेत्रातील प्रतिनिधी श्रीराज महाजन, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य सुहास गाजरे, हेमंत पाटील, रेणुका चव्हाण, समू समुपदेशक भारती कुमावत, पंकज पाटील, संजय विस्पुते, विजय वानखेडे, संजय पगार, प्रशांत विस्पुते, पर्यावरण दूत विशाल पाटील, संतोष आहुजा, प्राजक्ता चौधरी, मंगेश सोनार, हितेश टेकावडे, हितेंद्र टेकावडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. एच डी फाउंडेशनचे एच डी फाउंडेशनतर्फे सुधाकर दुसाने, चेतन दुसाने, प्रभुदत्त दुसाने, जतीन इंगळे, लोकेश भालेराव, भाग्यश्री दुसाने, जिता दिशा ठाकूर, वैशाली नारखेडे, प्रियंका कुलकर्णी, माया पाटील, पूजा काबरा, प्रियंका पाटील, सुषमा इंदुरकर, तृप्ती जोशी, विद्या श्रीवास्तव, संगीता सोनवणे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. भगवान भटकर यांच्यासोबत एच डी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधाकर दुसाने यावेळी मनोगत व्यक्त केले. एच डी फाउंडेशनतर्फे राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे मान्यवरांसह स्वच्छता दूत व आरोग्य कर्मचाऱ्यांनी कौतुक केले. यावेळी उपस्थित सर्वांनी आपले शहर स्वच्छ, सुंदर आणि हिरवेगार ठेवण्याचा सामूहिक संकल्प व्यक्त केला आहे. सोनी नगरातील शंभर फुटी रोडवर आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता हा कार्यक्रम एच डी फाउंडेशन यांच्यातर्फे घेण्यात आला.
या संदर्भात एस डी फाउंडेशनचे सचिव सुहास दुसाने नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
सांगणार आज एस डी फाउंडेशनतर्फे या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आलाय, काय सांगाल?
चांगले आलेले आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की त्यांच्याकडून अशा प्रश्न हा मार्गी लागू शकतो.
नमस्कार, मी सुहास दुसाने, सचिव एस डी फाउंडेशन.
काही भुयारी गटारींचे प्रश्न होते, रोड खराब झालेले होते, आता रोड दुरुस्ती बऱ्यापैकी झालेली आहे.
मित्रांनो, आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि हिरवेगार करण्याकरता एस डी फाउंडेशन, जळगाव शहर महानगरपालिका, आरोग्यदूत, स्वच्छता दूत आणि पर्यावरणदूत या सर्वांच्या स- संयुक्त विद्यमानातून आपण माझे शहर माझी जबाबदारी अभियान चालवतो आहे.
काही एरियामध्ये सिमेंटचे रस्ते झाले, त्याच्यामुळे शहर सुंदर दिसत आहे, वार्ड सुंदर दिसत आहे. या अनुषंगाने आम्ही मागील तीन महिन्यापूर्वी माझ्या आयुष्य दालनामध्ये सर्व आरोग्य निरीक्षक यांची बैठक झाली आणि माझे शहर माझी जबाबदारीला यांनी किती प्रमाणामध्ये आपल्याला मदत करावी आणि आम्ही त्यांना किती मदत करावी या अनुषंगाने आम्ही संयुक्त बैठक घेऊन या अनुषंगाने बैठक तयार केली.
या अभियानाने आता चांगला जोर धरलेला आहे आणि जळगावातले अडीचशेपैकी जवळजवळ सत्तर ते ऐंशी कचऱ्याचे जे स्पॉट आहे, ब्लॅक स्पॉट आहे, हे आपल्याला कायमस्वरूपी बंद करण्यात यश मिळालेलं आहे. मनपा प्रशासन असो, येथील नागरिक असो, या सर्वांच्या संयुक्त विद्यमानातून आपल्याला हे यश मिळत आहे.
याच माध्यमातून फ्रायडे वॉकचा हा नवीन कन्सेप्ट चालू झालेला आहे.
आम्ही जे कर्मचारी आहेत, मनपाचे कर्मचारी आहेत, जे स्वतः कचरा उचलतात, हे सुद्धा एक माणसं आहेत आणि हे जे स्वच्छता करतायत यांच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आज त्यांचा सन्मान आणि एक कृतज्ञता भोज एस डी फाउंडेशनतर्फे ठेवण्यात आलेला आहे.
आता त्याचं पूर्वीचं स्वरूप प्रत्येक शुक्रवारचं होतं, पण आता डिसेंबरमध्ये त्याचं म्हणजे तो महिन्यातून दोन वेळ. या अनुषंगाने अकरा शेलवाट्याच आहेत की जळगाव शहरामध्ये शाहूनगरचा हा एक भाग असेल, प्रत्येकाला माहिती असेल. शाहूनगरच्या भागामध्ये प्रचंड कचरा आहे.
हा सन्मान आम्हाला मिळालेला आहे, याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि या माध्यमातून, या बाईटच्या माध्यमातून जळगावातील सर्व लोकांना विनंती करतो की आपणही आपले शहर स्वच्छ, सुंदर, हिरवेगार करण्याकरता प्रयत्न करावा.
म्हणजे इथून जर आपण पाहिलं तर पाचशे मीटरवर डोळ्याला दिसेल अंतरावर. आम्ही त्या ठिकाणी काय करता येईल या अनुषंगाने उपाययोजना केली. उपाययोजना सगळ्या सोडून फक्त त्यांच्या घरापर्यंत घंटागाडी पाठवणे. पूर्वी पण घंटागाडी जात होती, आताही जाते, परंतु लोकांच्या मानसिकतेमध्ये जो फरक पडला त्या मानसिकतेतूनच काही बदल होऊ शकतो.
कचरा कुठेही टाकू नये, डस्टबिनमध्ये टाकावा, प्लास्टिकचा कमीत कमी वापर करावा, झाडे लावावीत, त्यांना पाणी द्यावं, ती झाडे वाढवावीत आणि जो सिविक सेन्स आहे त्याचा वापर करून आपले शहर स्वच्छ, सुंदर, हिरवेगार करण्याकरता प्रयत्न करावे.
या अनुषंगाने प्रत्येक गल्लीमध्ये आम्ही आमचे माणसं, काही फाउंडेशनचे लोक वैयक्तिक गेले, त्यांच्यामध्ये प्रबोधन केलं.
चला, प्रशासनासोबत आपणही आपली जबाबदारी स्वीकारूया आणि आपले शहर स्वच्छ, सुंदर आणि हिरवेगार करूया.
जवळजवळ पंधरा दिवस आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि डोळ्यामध्ये गावामध्ये रिझल्ट दिसायला लागला. आणि आजची आजची अशी गोष्ट आहे की
जय हिंद, जय भारत.
जे श्रमणारे हात आहेत, जे श्रमिक आहेत, कामगार आहेत, मजूर आहेत, त्यांच्या प्रतिष्ठेचा किंवा त्यांचा एकूण सहभागाचा किंवा त्याच्या कष्टाचा कुठेही कोणीही विचार करत नाही. फारसा काही ठिकाणी बरेचसे काही उपक्रम होतात, परंतु ज्या हेतूने की ज्या पद्धतीने त्यांच्याकडे कामगारांकडे पाहिलं पाहिजे त्या पद्धतीने काही त्यांच्यासाठी काही होत नाही. परंतु हा छोटासा कार्यक्रम जरी असला तरी याचं महत्त्व फार आगळं वेगळं आहे. असं म्हटलं जातं, पूर्वी असा समज होता की पृथ्वी शेषराज शेषराज शेषराजाच्या शेषनाग त्याच्या डोक्यावर आहे, ठेवलेली आहे, आणि जेव्हा केव्हा शेष तो शेषनाग डोकं वगैरे मान वगैरे हलवायचा तेव्हा मग लोक त्याची हादरे बसायचे, असा तो एक त्यावेळेला हे होता. पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की पृथ्वी शेषाच्या डोक्यावर नाही आहे, ही पृथ्वी जो मजूर आहे, जो कष्ट करतो, जो श्रम करतो, त्या श्रमिकांच्या तळ हातावर ही पृथ्वी.
आणि तुम्ही पाहत असाल जगामध्ये खूप मोठमोठी कामं झालेली आहेत. पूर्वीच्या काळी गड किल्ले बांधली गेली, धरणं बांधली गेली, शहरं बांधली गेली. आजही कितीतरी बांध होतात, डॅम होतात, कितीतरी प्रकल्प उभे राहतात. ताजमहाल सारख्या इमारती किंवा कुतुब मिनार सारख्या इमारती बांधल्या गेल्या. हे कोणी केलेलं आहे? हे श्रमिकांचे हात जेव्हा लागले तेव्हा हे निर्माण झाले. हे श्रमिकांनी केलेले. त्याच्या पाठीमागे बुद्धिमत्ता असेल किंवा जे रचनाकार त्याच्या पाठीमागे असतील, पण नुसतं रचना करून त्याची कल्पना करून चालत नाही. ते प्रत्यक्ष त्या श्रमणारांचे हात लागल्याशिवाय ह्या गोष्टी उभ्या राहत नाहीत. ताजमहाल आहे, कुतुब मिनार आहे, किंवा आता अनेक प्रकल्प होतात किंवा इतर आता महामार्ग तयार होतात, जे श्रमिकच करतात. जरी इंजिनियर त्याचे रचना करत असले किंवा त्याची योजना करत असले तरी नुसती योजना करून होत नाही. आता ही बिल्डिंग इथे एवढी आपण ज्याच्या खाली बसलेलो आहोत, ही सुद्धा श्रमिकांनी उभी केलेली बिल्डिंग आहे. आर्किटेक्टनी त्याचा हे केला असेल, मॅप केला असेल, परंतु नुसता मॅप करून होत नाही. त्याला हे श्रमणारे हात जेव्हा लागतात तेव्हा हे सगळं आकाराला येतं. आणि म्हणून कामगारांची प्रतिष्ठा, कामगारांचे सुखदुःख, त्यांचं कल्याण याचा विचार करणं हा अत्यंत आवश्यक असा भाग असतो. परंतु दुर्दैवाने तो वर्गच उपेक्षित, आजपर्यंत उपेक्षित. कार्ल मार्क्स सारख्या विद्वानांनी त्यांनी तो जे तत्वज्ञान मांडलं आणि दास कॅपिटल नावाचा जो ग्रंथ लिहिला त्याच्यामध्ये या श्रमिकांचा सगळा त्यांनी उहापोह केलेला आहे. आणि त्याच आधारावर जगामध्ये कम्युनिस्ट पक्षाची निर्मिती झाली. तेव्हा अशा प्रसंगी दादांनी कल्पकतेने मोठ्या चांगल्या हेतूने हा कार्यक्रम आज आयोजन केला आहे. तसं बोलण्यासारखं पुष्कळ आहे. आता मला काही फारसं चांगलं बोलता येत नाही, पण मला काही सुचलं ते मी ते आपल्या पुढे हे केलं. आज तुम्ही हे जे काम करताय, स्वच्छतेची कामं आहेत, इतर लोककल्याणाची कामं आहेत, सार्वजनिक ठिकाणी तुम्ही सगळ्या दृष्टीने जे काही तुमचं योगदान आहे त्याबद्दल खरोखर तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहे. आणि हे फार मोठं काम असतं. तर अशा पद्धतीने हे उपक्रम असे झाले पाहिजेत, लोकांच्या मध्ये ह्या भावना निर्माण केल्या पाहिजेत आणि कामगारांच्याकडे पाहण्याची समाजाची दृष्टी आजही तेवढी ज्याला काय म्हणता येईल, आपुलकीची म्हणा किंवा आत्मीयतेची नाही आहे, तर तर कामगारांचं त्याची उपेक्षा होऊ नये या या भावनेनं आपण सगळे काम हे, हे केलं पाहिजे. आता त्याची सुरुवात प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी ही भावना जर ठेवली तर त्याचा विस्तार काही तशा कल्पना आता लोकांना पटायला लागलेल्या आहेत. कामगारांच्यासाठी, मजुरांसाठी, श्रमिकांसाठी अनेक काय म्हणतात त्याला योजना झालेल्या आहेत, तरतुदी झालेल्या आहेत, कायदे झालेले आहेत, तरी पण आजही कामगार उपेक्षितच आहे किंवा त्याच्याकडे.